तर हॅलो मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी शेतावर आहे बघा आणि कपडे धुवाय आलतो. तर कपडे इथे धुतोय, थांबा. कपड्यांचा एक साबण घेऊन आलो आणि एवढे कपडे धुवायचे आहेत. तर बादलीत पाणी घेतलं होतं आणि त्याच भिजत घातले होते आणि यातनं पाणी काढलं होतं मी. तर बघा कपडे आणि हे बाटलीचं कापलेलं आहे, ते पाणी घेण्यासाठी आहे. आणि आता पॅन्ट धुतोय, आता थोडीशीच राहिलेत आणि मग कपडे धुतले की मग वाळत घालावे लागतील. हॅलो मित्रांनो, आता मी कपडे धुतलेले आहेत आणि हा साबण पण आहे. आणि तुम्हाला हे बघा याच्यातलं पाणी घेत होतो. तर तर मित्रांनो ही शेवटची पॅन्ट होती आणि हे सगळे धुतलेले आहेत. आता ते बादलीत बुडवीन आणि पाणी घेईन आणि नंतर मग पिळेन आणि मग सुकत घालेन. तर मित्रांनो हे बघा, यात मी कपडे बुडवले आणि नंतर पिळले आणि नंतर मग पाय पण धुतले, चप्पल पण धुतली. हे बघा, नंतर मग बादलीत कपडे पिळून भरले.
तर मित्रांनो हे कपडे मी सगळे सुकत घातले ते बघा. आणि त्याच्यातलं एक थोडं त्याला माती लागले बघा, ते परत धुवून आवा आणावं लागेल. तर आता जातो आणि मग परत ते पिळावं लागेल आणि सुकत घालावं लागेल. तर चला.
तर मित्रांनो हे बघा, सगळे लाईनीत कपडे घातलेत आणि मग ऊन आहे तर सुकतील ते.